कुठं?
हा.
कुठं?
जेवायला.
हा हा, तुला सांगितलं का नाही, पीठ संपलं, बाया दळण करायला गेलं, आत्ता नाही. चल.
मग माझी मी भाकरी आणतो की.
कुठून?
आणतो, थांब एक मिनिट. ए मिताली.
अहो, आले आले.
अरे, हॉटेलवाला हाकायला. हा, कळालं का? चल वाढ. हा हा हा. वाढ आता, चल, बस झालं, चल.
बसा, बसा.
मला हाकालायलाय, म्हणला भाकरी नाहीत, बाया दळण करायल्यात, फलानं करायल्यात. हे काय करायले? हे जळतंय माझ्यावर, मी पोटभर खातोय ना त्याच्यामुळं. आता भाकरी खाऊ मस्त पैकी. हा, चल.
वैतागवाडी नुसती या बाबाची मला.
बस.
आता का नुसत्या भाकरीच खाणार आहे का?
अगं आणतो.
हा?
हॉटेल मुन्ना आहे पंढरपूरचं, बकेटभर शेरवान, डालभर मटण, निसते आईश करतो. तुझ्या घरी आल्यावर निसत्या डाळीत पाणी आहे का पाण्यात डाळ आहे हे सुद्धा कळत नाही.
माझ्या घरच्यांवर बोलायचं नाही हा, आत्ताच सांगते.
ठीक आहे, भाकरी केल्यास त्याबद्दल तुझे धन्यवाद.
हा.
लग्नात लग्न करून पहिली वेळेस माझ्या नशिबाला काहीतरी चांगलं काम आलंय.
आता तर तोंडाला कुलूप लावतो का नाही?
लावतो बाई, लावतो. सुकानं खाऊ दे. घरी ती दारी किरकिरी. आयला लोक हुंडा घेऊन फसतेत, मी तर हुंडा देऊन फसलोय.
अजून कसंही नाही, ही भाकरी घेऊन यायला लावलंय मला bakasur. अरे, काय मोजा लागलाय ती? हा, प्रत्येक वेळेस 35 भाकरी मोजून खायचेत का तुला?
बाई, तुझ्या पाया पडतो, सुकानं खाऊ दे का. घरी ती दारी कार आहे, तुझ्या अंगी सुद्धा लागण आहे माझ्या.
अंगी लागत नाही म्हणून एवढा सुटलाय है ना?
सुटलाय, टेन्शन आहे, टेन्शन, हायपर टेन्शन आहे.
तुझ्या टेन्शन मी वाळली झाली.
वाळली नाहीस तू, नागिन झालीस. रात्रंदिवस मला ढसायलेली आहेस. घरचे काम सोडले, फलानीनं हेच आणलं, बिस्तानीनं तेच आणलं, त्या शेजारच्या सांब्यानं चार बायका केल्यात, ती बरं सांगत नाहीस मला.
माझी ना माती झाली, माती झाली या बाबास होत लग्न करून. मोज भाकरी दलिंदर.
झाडून फरच्या भांडे मीच करतो ही लक्षात ठेव. गरम आहे हा.
अवघड आहे ह्या बाबाच. तर जाईल तिथं कळच घालतोय सगळ्यांची. अरे, खाणारच आहे ना आता? अरे, खाणारच आहे की का सगळीकडे कळा घालवा लागलोय माझी?
अगं, तोंडातलं पाणी चावरण आहे, काय वास आहे.
खाणार आहे ना? तर भाकरी आता पोटातच जाणार आहे ना?
तू फक्त किरकिरी करू नको, बाकीचं माझे मी करतो काय करायचंय ते.
ऐक ना जरा हळू, आजूबाजूला माणसं पण बघते, कळालं का? माणसासारखं जेव्हा जनावरासारखं नको.
माणसानं जरी बघितलं तर माझं पोट काय माणसं भरणार नाहीत. शेरवा पीस आणि भाकरी आणि तुझी चुप्पी. तुझं तोंड बंद असलं तर मी सुखानं खाईल.
तुम्ही नीट खाल्लं तर नाही तर माझ्या इतकं कोण वाईट नाही.
अगं बस बस ग बाई बस, घरी ती दारी तीच किरकिऱ्या, बस जरा गिळू दे मला.
घरी घरी जी करताय चार माणसं कशाला दाखवताय? हा वस वस कुठलं bakasur कुठलं, नशीब असलं आलं ना तर बघ तुझं काय होतं. नाही ना तुला डिवोर्स दिला माझं नाव दुसरं. बाई किती पण बोला, माणूस काय सुधारणार नाही.
हो भया, प्लेट आणा की प्लेट. हा प्लेट दोन आणा.
नाही खाता, पी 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 पी.
हो राव, गरम आहे गरम आहे, जाळून टाकशील मला.
चार माणसात जायचं म्हणलं तर मला नावं ठेवायला लागलीत लोक.
अरे वाट्या कशाला देत असते?
असलं नशिबी नवरा आला. अरे बस कर बस कर, हिशोबाने घे जरा. अरे बस कर की.
ए खाऊ दे, बोर मार नको आता मला.
अहो चार माणसं बघायला लागलेत, घरात जसं करते तसं करू नका इथं.
हा राईट, तू थांब, मला जरा शेरवा पिऊ दे.
बाद झाला ओय, बाद झाला आता त्या, खूप झालं. तुझ्यासोबत तर आता मला राहायचंच नाही. आता तुझ्या घरी ना नोटीसच येणार आहे सगळं.
कशाची नोटीस?
मी आता तुला डिवोर्स देते. तुझ्या असल्या वागण्यामुळे ना मला कुठे तोंड ठेवायला जागा ठेवली नाही. आजपासून तुझ्यापाशी राहायची पण इच्छा नाही. राहत तसंच मर.
खरं देणार आहेस का डिवोर्स?
डिवोर्स देणार आहे आता तुला मी.
ए थांब, प्रॉपर्टीतला हिस्सा मागशील माझ्या.
तुझ्या खानदानाला वरते का नाही बघ आता.
अगं ऐक, प्रॉपर्टीत हिस्सा मागशील.
लई त्रास दिलाय तू आता. तूच बघ आता तुझं काय होतंय. नाही राहायचं तुझ्यासोबत.
ए माझ्या बहिणी भावाचं नाव घेशील केस मध्ये.
अरे जा, तू गळा घालवले. लई झालं तुझं आता. मला राहायचं नाही तुझ्यासोबत.
अगं माझ्या बापाचं बी नाव घेशील. ए खरं डिवोर्स देणार आहेस का? देवा, अरे देवा, ही जे बोलली ते खरं होईल का देवा? ही जर मला डिवोर्स जर दिला ही ना देवा, मी 5 बकरे कापील तुला.
अरे बाप रे, आणि mutton बी खाणं सोडून देईन. माझ्या गळ्यामध्ये अडकलेलं हाडूक होत हे हाडूक, खाता बी ना आणि वकाय बी ना. जिंदगी माझी अडवून ठेवली होती ना जिंदगी. हा यस. अगं तू फारकत दे, तुला नेकलेस घेतो, साडी घेतो, हा आणि तुझ्या मायला बी घेतो. यस, सुटला रे देवा. अरे बा मित्रांनो, बायकोच्या बायकावात येऊ नका. मटणाचा मजा जर घ्यायचा आहे फक्त हॉटेल मुन्ना, कुठं? पंढरपूर कराड रोडला. आणि ऐका ना, फॉलो करा, सबस्क्राईब करा. थोडक्यात अडकलंय हो, हा करा बरं तेवढं. हा आणि हा खाली दिलेल्या नंबरला फोन करायचा, mutton आहे का नाही अवेलेबल. हा.